नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. त्यानं हात टाकला तर कुठं टाकला? भावकीतीलच महिलेवर. आधीच भावकीची खुन्नस, त्यात त्यानं थेट भावाची बायकोच पळवून नेली. सहा महिन्यांनी कामानिमित्त गावात आला आणि भावकीतील लोकांनी मिळून त्याच्यावर लाकडी दांडके आणि लोखंडी गजाने प्राणघातक हल्ला चढवला, ज्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. नांदेडच्या लोहा तालुक्यातील पेनूर या गावामध्ये दिनांक आठ जून रविवार रोजी रात्रीच्या सुमारास रक्तरंजित खुनाचा थरार घडलाय, ज्यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना अनैतिक संबंधातून घडल्याचं समोर आलंय. श्रीरंग अमल गोंडे राहणार पेनूर या तरुणाने एक असा गुन्हा केला आहे की तो भावकीच्या नात्याला काळेमा फासणारा ठरलाय. श्रीरंग अमोल गोंडे आणि भागवत अमोल गोंडे ही दोन्ही भावकीची कुटुंबे शेजारीत राहत होते आणि या दोन्ही कुटुंबाचं नातं हे सख्या भावकीचं होतं. त्यामुळे एकमेकाच्या घरी येणं जाणं सुरू असायचं. मात्र श्रीरंगने भागवतच्या बायकोवर वाईट नजर टाकली आणि तिने तेवढाच प्रतिसाद दिला आणि दोघांची सुरू झाली लव्ह स्टोरी. मात्र ही कुणकुण नवऱ्याला समजली आणि घरामध्ये विचारांचा स्फोट झाला. मात्र त्याच दिवशी या प्रकरणाला वेगळंच वळण लागलं. प्रेमाचं बिंग फुटल्याने तिला भावकीत तोंड दाखवणं कठीण झालं होतं. त्यामुळे त्याच रात्री भागवत अमोलगोंडे याची बायको श्रीरंग अमोलगोंडे याच्यासोबत पळून गेली. भावकीतीलच भावाने आपल्या बायकोला पळवून नेल्याचा राग भागवतच्या डोक्यात मागील सहा महिन्यापासून साठून होता आणि नेमकं श्रीरंग अमोल गोंडे सहा महिन्यानंतर कामानिमित्त गावात आला. त्याला वाटले परिस्थिती सामान्य झाली असेल, पण भावकीतील परिस्थितीने उग्र रूप धारण केलं त्याला समजलंच नाही. आधीच वाट बघणाऱ्या भावकीच्या समोर श्रीरंग आला आणि भावकीतील तिघांनी घरात जे सापडेल ते उचलले आणि श्रीरंगला घरात जवळच गाठलं. श्रीरंगवर भावकीतील तिघांनी एवढा भयानक हल्ला चढवला की त्याच्या शरीराच्या लाकडी दांडक्याने हाडाचा खुळखुळा केला होता. या हल्ल्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर घटनास्थळी पोलीस आले आणि भावकीतील तिघांना अटक देखील केली. मात्र ती पळून गेली, तो वर गेला आणि घरातील तिघांना जेलमध्ये बसावं लागलं. त्यामुळे एका अविचारी स्त्रीमुळे संपूर्ण कुटुंब आणि भावकीचे नाते हे संपुष्टात आलंय.